Shri Swami Samarth. तुमच्या आयुष्यात अडचणी थांबतच नाहीयेत का? मेहनत करूनही फळ मिळत नाहीये का? कारण शनिदेव नाराज असतील तर देवसुद्धा आपली परीक्षा घेतात. पण आज मी सांगतोय असा उपाय जो लाखो भक्तांचा अनुभव आहे, शनिदेवांचा कोप कमी करण्याचा उपाय. मित्रांनो, शनिदेव म्हणजे कर्माचा न्यायाधीश आहे. कोणीही त्यांच्यापासून सुटलेला नाही. राजा असो वा रंक, जसा कर्माचा हिशोब तसाच फलादेश मिळतो. आज अनेक लोक म्हणतात, सगळं करूनही काहीच जमत नाही, काम अडतंय, पैसा टिकत नाही, मन सतत अस्वस्थ आहे. याचं एक मोठं कारण असू शकतं शनिदेवांचा कोप. पण मित्रांनो, घाबरायचं काहीच कारण नाही, कारण शनिदेव रागीट नाही. ते फक्त आपल्याला योग्य मार्गावर आणतात. शनिदेव कधी नाराज होतात? मित्रांनो, खोट बोलणं, दुसऱ्याचं वाईट करणं, गरिबांचा अपमान, आईवडिलांचा अनादर, हे सगळं शनिदेवांना अजिबात आवडत नाही. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth नक्की लिहा. पण जर चूक झाली असेल तर प्रायश्चित्ताचा मार्गसुद्धा शनिदेवच आपल्याला दाखवतात. शनिदेवांचा कोप कमी करण्याचा शक्तिशाली उपाय. हा उपाय शनिवारी जरूर करा. काय करायचं? शनिवारी संध्याकाळी घरात शांतता ठेवा आणि मन स्वच्छ ठेवा. तीळ तेलाचा दिवा घ्या. तो दिवा शनिदेवांच्या फोटोसमोर किंवा पिपळाच्या झाडाखाली लावा. दिवा लावताना डोळे बंद करा आणि मनात फक्त एकच भावना ठेवा, हे शनिदेवा, मला योग्य मार्ग दाखव. मंत्र. हा मंत्र सात किंवा अकरा वेळा मंद आवाजात श्रद्धेने म्हणा. शशनैश्चराय नमः. हा मंत्र केवळ शब्द नाही, हा कर्म शुद्ध करणारा अत्यंत शक्तिशाली मंत्र आहे. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, शनिदेवांना दान फार प्रिय आहे. काळ्या उडदाचं दान, काळे कपडे, गरिबाला अन्न, हे केल्याने शनिदेवांचा कोप हळूहळू शांत होतो. लक्षात ठेवा, दान म्हणजे पैसे नव्हे, दान म्हणजे भावना. काय बदल जाणवेल? हा उपाय तीन ते पाच शनिवार केला तर मन हलकं वाटेल, अडलेली कामं सुरू होतील, चुकीच्या लोकांपासून सुटका होईल आणि जीवनात स्थिरता येईल. पण सर्वात महत्त्वाचं, कर्म सुधारण्याची शक्ती मिळेल. मित्रांनो, शनिदेव शिक्षा देत नाही, ते आपल्याला घडवतात. जर आज तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर समजा शनिदेव तुम्हाला इशारा नव्हे, संधी देत आहे. जर हा उपाय मनाला लागला असेल तर कमेंटमध्ये जय शनिदेव लिहा, व्हिडिओ शेअर करा, कोणाच तरी दुःख कमी होईल. आणि अशाच श्रद्धेच्या व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. जय शनिदेव, जय Swami Samarth.